असं आहे की खरं आहे, माझी तब्येत बरी नाही आहे, परंतु डॉक्टरांनी चार तासासाठी मला सुट्टी दिलेली आहे. इथून आता मी परत रात्री सात आठ वाजता परत हॉस्पिटलमध्ये दाखल होणार आहे.
ए गप्प बसा रे. ए बुम खाली का पवन.
प्रश्न असा आहे की महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे एवढे मोठे कार्यक्रम
खाली नको नको पवन पवन
पवन.
होत असताना आणि ते
महेश हात बाजूला. थोडं हात मध्ये फ्रेम मध्ये येतो.
शुभम श्री, अरे महेश भाऊ, महेश भाऊ.
हॅलो, फ्रेम मध्ये नंतर.
कार्यक्रम प्रत्यक्ष आखताना आणि उभे करताना गेली चार चार वर्ष मी मेहनत करतो आहे आणि अशा वेळेला मी या कार्यक्रमाला नसणं हे मला बरं वाटलं नसतं, ते शक्यही नव्हतं. मी राहणारच, कुठल्याही परिस्थितीत मी आलोच असतो, व्हीलचेअरवर पण आलो असतो या कार्यक्रमासाठी.
हळू.
ह्या चार पाच आमचे दैवत आहेत आणि हे कार्यक्रम आम्ही चार वर्षापासून त्याचे स्वप्न पाहिलं. त्या कार्यक्रम दोन तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रतिष्ठापना येवल्यामध्ये आहे, शिवसृष्टी.
पवन बुम खाली.
मी येणार कुठल्याही परिस्थितीमध्ये.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.